नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. बघा, अठरा एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिलला पुन्हा विदर्भाच्या दौऱ्यावर, रामदास तडस आणि रवनीत राणाच्या प्रचारासाठी महायुतीचे शक्तीप्रदर्शन. त्याच्यानंतरची बातमी बघा, आम्ही जाहीर माफी मागण्यासाठी तयार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर रामदेव बाबाची प्रतिक्रिया. नंतरची न्यूज बघा, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू महाराज छत्रपती यांचा उमेदवारी अर्ज दाखल, महाविकास आघाडीचे जोरदार शक्तीप्रदर्शन. त्याच्यानंतरची न्यूज बघा, अखेर ठरले साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांनाच महायुतीची उमेदवारी. त्याच्यानंतरची न्यूज बघा, लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी उदयनराजे भोसले दिल्लीच्या तख्तासमोर नतमस नतमस्तक, शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांची टीका. त्याच्यानंतरची न्यूज बघा, धाराशिवमधून महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी अर्ज दाखल, आदित्य ठाकरेसह अमित देशमुख, रोहित पवार पवारांची धाराशिवमध्ये उपस्थिती. त्याच्यानंतरची न्यूज बघा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा कादंबरीवर येणार चित्रपट, दिग्दर्शक भाऊराव कर्हाडे करणार चित्रपटाचे दिग्दर्शन. त्याच्यानंतरची न्यूज बघा, गोल्डन गोल्ड सिल्वर प्राईस, सोन्याची घोडदौड सुरूच, ग्राहकांना मोजावे लागतील जास्त पैसे. आता बघा, बावीस कॅरेट आहेत सदोतीस हजार नऊशे पन्नास आणि चोवीस कॅरेटचे आहेत त्र्याहत्तर हजार चारशे. त्यानंतरची न्यूज बघा, स्टॉक मार्केट हॉलिडे, आज सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मा रामनवमीनिमित्त शेअर बाजार बंद. यानुसार इक्विटी सेगमेंट, डेरिव्हेटिव्ह सेगमेंट आणि ए एस एल बी सेगमेंटसह सर्व व्यवहार बंद राहतील. मल्टी कॉमोडिटी एक्सचेंजसुद्धा पहिल्या सत्रात बंद असेल आणि सायंकाळी पाच वाजता याचा व्यवहार सुरू होईल. नंतर बघा, रेखा झुनझुनवाला यांनी टाटा समूहासह या चार शेअर्समधील भांडवल केले कमी. नंतर बघा, शेअर बाजारातील घसरण सोळा एप्रिललाही कायम आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी पंधरा एप्रिल रोजी मोठ्या घसरणीसह बंद झाले. B S E oil and gas index आणि B S E energy index वगळता सर्व निर्देशांक घसरले. बाजाराच्या कमकुवत वातावरणातही काही शेअर्समध्ये सकारात्मक गती दिसून आली. नंतर बघा, केंद्र सरकारने कच्च्या तेलावरील विंडफॉल कर सहा हजार आठशे रुपयांवरून नऊ हजार सहाशे रुपये प्रति मेट्रिक टन केला आहे. डिझेल आणि एन ए टी एफसाठी ते शून्य राहील. नंतर बघा, इस्रायल आणि इराण युद्ध आणि यू एस बॉन्ड उत्पन्नात वाढ झाल्यामुळे मंगळवारी सोळा एप्रिल रोजी सलग तिसऱ्या दिवशी शेअर बाजार घसरून बंद झालेत. सेन्सेक्स चारशे छप्पन अंकांनी घसरला तर निफ्टी बावीस हजार एकशे पन्नासच्या खाली आला. त्यामुळे आज गुंतवणूकदार गुंतवणूकदारांचे चौदा हजार कोटी रुपयांचे नुकसान झाले. नंतर बघा, B S E small cap निर्देशांक झिरो पॉईंट सत्तावन्न टक्क्यांनी व मिड मिड कॅप निर्देशांक झिरो पॉईंट झिरो पाच टक्क्यांनी वद वधावरून बंद झाला. क्षेत्रीय निर्देशांकात तेल आणि वायू, ऊर्जा, ग्राहकोपयोगी वस्तू, फार्मा आणि ऊर्जा शेअर्समध्ये वाढ झाली.
त्यानंतरची न्यूज बघा, अखेर प्रतीक्षा संपली. R T E admission online अर्ज सुरू झाले. शेवटची तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीस. नंतर बघा, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून एकवीस कोटीचे अनुदान, रोजगार निर्मितीस चालना, दहा हजार नवे रोजगार. कोल्हापुरातून आता आली मोठी बातमी. जनता दलाच्या नेत्यांना देवेगौडांना दणका, युती झुगारून महाविकासला पाठिंबा. नंतर बघा, पुणे जिल्ह्यात तीव्र दुष्काळ, दहा दहा तालुक्यांमध्ये टंचाई, सतरा गावासह सातशे बासष्ट वाड्या वस्त्यांना टँकरने पाणी. नंतर बघा, चारशे पारच्या पारच्या पोकळ गप्पा मारणाऱ्यांचे दोनशेचे वांदे, मोदी आणि भाजपचा पराभव अटळ, काँग्रेसची सडकून टीका. नंतर बघा, छत्तीसगड चम चकमकीतील मोठी अपडेट, अठरा नोव्हेंबर अठरा नव्हे एकोणतीस नक्षलवादी ठार, मोठ्या प्रमाणात विस्फोटके सापडली, मृतांमध्ये कमांडरचा समावेश. नंतर बघा, शरद पवार पेटवणार निवडणुकीचे रान, बावीस दिवसात राज्यभर होणार घेणार सभा. नंतर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली अभिनेता सलमान खानची भेट, गोळीबार घटनेतील दोषींना सोडणार नसल्याची दिली ग्वाही. नंतर बघा, यू पी एस सीचा अंतिम निकाल जाहीर, आदित्य श्रीवास्तव देशात प्रथम तर अन अनिमेष प्रधान दुसऱ्या क्रमांकावर. त्यानंतरची न्यूज बघा, फोन ऑन केला अन सलमान खान प्रकरणी चार राज्यात पोलीस पथके आरोपीची धडपड होणार. अभिनेता सलमान खान यांच्यावर घरावर झालेल्या गोळीबाराप्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. मुंबई गुन्हे शाखेकडून या प्रकरणी वेगाने तपास सुरू आहेत. गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक या प्रकरणाचा तपास करत आहेत. पुढील तपासासाठी गुन्हे शाखेची चार पथक नवी दिल्ली, बिहार, गुजरात आणि राजस्थान येथे पाठवली आहेत. तर तुतारी वाजवून टीका, नवनीत राणांच्या विधानानंतर सुजय विखेंचं वक्तव्य. मी मान्य नसेल तर लोकांना नरेंद्र मोदींचं नाव सांगा आणि कुणाचंही नाव मान्य नसेल तर तुतारी वाजवून टाका, असं सुजय विखे पाटील म्हणाले. सध्या महायुतीच्या उमेदवारांची विधानं चर्चेत आणि वादात आहेत. अनेक उमेदवार सेल्फ गोल करून विरोधकांना टीकेची आय दे संधी देतात. नंतरची न्यूज बघा, आईच्या मजुरीचं पांग फेडलंच, यू पी एस सीमध्ये सात वेळा नापास झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाची यशाला गवसणी. नंतर बघा, अरे देवा, मतदान ओळखपत्र हरवलंय तरीही करता येणार मतदान. तर बघा, देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. त्यानुसार उद्यापासून एकोणीस एप्रिलपासून पहिल्या टप्प्यातील मतदान होत आहे. त्यात जर तुमचे निवडणूक ओळखपत्र सापडत नसेल तरी तुम्हाला मतदानाचा अधिकार बजावता येणार आहे. नंतर बघा, रायगड महाड एम I D सीतील कंपनीमध्ये स्फोट, कोणतीही जीवितहानी नाही. महाड एम I D सीतील ॲस्केट लाईफ सायन्सेस कंपनीमध्ये स्फोट झाला. कंपनीच्या K two D D D L प्लांटमध्ये मध्यरात्री छोटे मोठे सहा स्फोट झालेत. हे बघा, आईच्या मजुरीचं पांग फेडलंच, यू पी एस सीमध्ये सात वेळा नापास झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाची यशाला गवसणी. बघा, केंद्रीय पोलीस उपनिरीक्षक उपनिरीक्षक शांतप्पा हे सध्या बंगळुरू शहर पोलीस आयुक्ताच्या कार्यालयातील कमांड सेंटरमध्ये तैनात आहेत.
केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल मंगळवारी सोळा एप्रिल जाहीर झाला. परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांपैकी अनेक जण हे घरच्या हालाखीच्या परिस्थितीवर मात करून पुढे आले आहेत. तर काही उमेदवार असे आहेत जे या परीक्षेत अनेकदा अपयशी झाले होते. मात्र त्यांनी हार मानली नाही. त्यांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न करून यश मिळवलं आहे. असाच एक उमेदवार कर्नाटकमध्ये आहे. पोलीस उपनिरीक्षक शांतप्पा हे के उर्फ शांतप्पा जाम जादमानवर हे यूपीएससीतील तब्बल सात वेळा अपयशी ठरले. मात्र आठव्या प्रयत्नात त्यांनी यशाला गवसणी घातली आहे. शांतप्पा अवघ्या एका वर्षाचे असताना त्यांच्या डोक्यावरील पित्याचे छत्र हरपलं. त्यानंतर त्यांच्या आईने शांतप्पाचं पालनपोषण करण्यासाठी इतरांच्या शेतात मोलमजुरी केली. शांतप्पा पदवी परीक्षेत चार विषयांमध्ये नापास झाले होते. असा तरुण पुढे यूपीएससीसारख्या परीक्षेत उत्तीर्ण होईल असं कोणालाच वाटलं नसेल. मात्र शांतप्पा यांनी अविश्वसनीय अशी कामगिरी करत यूपीएससी परीक्षेत यश मिळवलं. सात वेळा पद पदरी अपयश आल्यावरही शांतप्पाने हार मानली नाही. त्याचं मनोबल खचलं नाही. यंदा त्यांनी आठवड्यात आठव्यांदा प्रयत्न केला आणि परीक्षेत सहाशे चौऱ्या चौवेचाळीसाव्या रँकसह ते उत्तीर्ण झालेत. त्यांच्या कुटुंबातील सर्वजण या कामगिरीवर आनंदित आहेत. शांतप्पा त्यांच्या या यशानंतर त्याचबरोबर काम करणारे त्यांचे इतर सहकारी मिठाई वाटू लागले आहेत. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय तसेच शासन जीआर आणि जे योजनाविषयक माहिती आपण आपल्या व्हिडिओ टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलवरती टाकतोय. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.